नमस्कार मंडळी, कसे आहात? मला एक प्रश्न खूपदा विचारला गेला होता की ताई, अमेरिकेत नाईन वन वन हा नंबर सगळेच वापरतात का आणि नक्की हे काय आहे?
nine one one, Operator Frost, where's your emergency?
So त्यामध्ये आलं हेल्थ इमर्जन्सी, फायर इमर्जन्सी. आपल्याला कुठल्याही प्रकारची हेल्प हवी असेल तर प्रत्येक वेळी दहा आकडी नंबर दाबण्यापेक्षा हा तीन आकडी नंबर दाबणं सर्वत्र खूप सोपं आहे. इथे लहान मुलांना सुद्धा शाळेमध्ये नाईन वन वन दाबणं शिकवलं जातं. जेव्हाही तुम्हाला काहीतरी डेंजर आहे, आपण कुठल्या तरी अशा सिच्युएशनमध्ये आहोत की आपल्याला हेल्प हवी आहे, तर अशा वेळी हा नंबर दाबण्यात येतो. हा नंबर दाबल्यानंतर आपल्याला इमिडिएटली सगळी हेल्प अवेलेबल होते. ॲम्ब्युलन्सपासून फायर ट्रकपर्यंत पोलीस स्वतः येतात आणि सगळी हेल्प इथे प्रोव्हाइड केली जाते. फॉर एक्झाम्पल, जर लहान मुलांनी नंबर कॉल केला आणि त्यांना आपला ॲड्रेस सांगता येत नसेल तर आपली एक्झॅक्ट लोकेशन सुद्धा ते ट्रॅक करू शकतात आणि पोलीस इथे लगेचच येतात. सो खूप बेस्ट ऑप्शन आहे हा सगळ्यांकरता. मी सुद्धा एकदा याचा अनुभव घेतला आहे. मला सुद्धा अ, घरात कोणतरी आहे असा डाऊट आला होता. डोर ओपन होत होता आणि मी एकटी होते त्यावेळी युएसमध्ये. सो येस, त्यावेळी मी नाईन वन वन कॉल केला आणि सगळ्यात बेस्ट गोष्ट अशी आहे, जेव्हा आपण त्यांना हेल्पसाठी कॉल करतो आणि ते आपल्याशी बोलत असतात, लगेच इमिडिएटली आपल्यासाठी पोलीस पाठवण्यात येतात आणि ते आपल्याला विचारतात की "Can you see the officers?" आपण जेव्हा हो म्हणतो तेव्हाच ते आपला फोन ठेवतात. सो they make sure की तुम्ही पोलिसांना बघताय, पोलिसांना तुम्ही दिसताय आणि तुम्ही आता सुरक्षित आहात आणि तेव्हाच ते फोन ठेवतात. सो येस, इथली अशी ही सोय आहे आणि नाईन वन वन हा नंबर आपल्याकडे वायफाय नसेल तरी, डेटा नसेल, सिम कार्ड नसेल तरी सगळेजण इथे लगेचच हा नंबर डायल करू शकतात.